इथनं देखा किती जबरदस्त दिसते मार्केट, समुद्र किनारो. मावरा बाहेर पण सुरमई बर्फ करतात लोक. मावरा वगैरे घेऊन जावं लागली. आता बहुतेक लिलाव खपावचा टाइम जाईल आणि आम्ही एंट्री करतात. तरी पण तुमचा स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत हर्णे बंदरावरची. आता सकाळचं वाजले आज नऊ वाजून पंचवीस मिनटं, म्हणजे साडेनऊ वाजायला आल्यात लगेच. रत्ना म्हणजे आपण आल्यावर रत्नागिरी तालुक्यांच्या हर्णैला तो तर भेट दिलीच पाहिजे बाजाराला, यांच्या लिलाव विलाव देखलंच पाहिजे. ते का आमच्या गावाला पण लगेच येतेच बऱ्याच. ओमकार आता आमच्या गावांचं बऱ्याचसं खलाशी थोड्या ना लिलावाची व्हिडिओ करायला बेसच ना. हो नाही व्हिडिओ काढते दादा पण भेटलो, दोघं जण भेटले, एंट्री करतात. व्हिडिओ करावायले मग ते सध्या नाही ते नेलंच तर सोबत होड्याव ना खलाशी. आमच्या गावांचं बरंच अजून भेटलं तर भेटतीन. जाऊया आपण मार्केट देखूया. सोबत चरण आहे, चरणचं मामाचं गाव आहे, त्यामुळे आपल्याला बरीचशी मदत होणार आहे फिरावला, बरेचशा गोष्टी एक्सप्लेन करावला. मी फर्स्ट टाइम आले आता, आतापर्यंत फक्त चर्चेत ना ऐकत होतो. सकाळच मस्त भरतं, आम्ही उशीर आल्या. ते गाडी टेम्पो वगैरे भरून पण चालला. मस्तपैकी आईस्क्रीम वाला पण आले आणि ते लिलाव चालू आहे आता. ते राजा राणीची टिप्पा भरल्यात ते का राज राजा राणीचा लिलाव चालू आहे आता. आणि इकडे मोठे मोठे वाक्य होलसेलने मावरा घेतात ना आणि इकावला नेतात. तेवीस नऊशे.
पाणी बिणी सगळं तुला माणसानेच कारला नाही.
एकदा सहा टपांचा लिलाव चाललाय. ये तीन आणि ये तीन, तेवीस हजार नऊशे वर पोहोचलाय.
कांद्याला कांद्याला ठेवलं सर काय
मालजी दादा पण भेटलो. अरे ना अचानक आले अहो, रातचं जाव. हम्म हो हम्म
वाजवायला चालेल, ठीक आहे. काय मग
हा ना, यांच्या बोटीवर आहे मालजी दादा. आणि आता जे लिलाव.
आमचं नाकवा आहे तो यांचं भात.
हम्म हम्म एक नंबरच्या चालू कोलब्याचा लिलाव चालू आहे आता. दोन टप एकदाच सतरा हजार आठशे केल्यात.
अडतीस नऊशे पन्नास कडक मध्ये. ए छप्पन मामा, ए एम
हम्म नऊशे पन्नास वर नऊशे पन्नास फक्त अवऱ्या कोलब्याचं.
किलो असं.
हम्म किलो किलो. आपण एक एक मावरा देखत जाऊया, कारण लवकर जायचं आहे आपल्याला. हे देखा बारकी कोलबी. इथं पण कशी देता कशी देता ती दोन्ही?
तुम्ही कमी करून द्या ना मला इच्छा.
कमी करून. हे का आता इकावला पण बसल्यात. आतनाच होलसेलने घेऊचा आणि आता इकावला पण बसतात. हे आता इकणार नाही बसल्यात. आम्ही इकुरशी इकुरशी थोडं थोडं असं पुढं पुढं चालल्या मावरा देखा देखा. तेव्हा तर महिलांचा लिलाव चालू आहे, वाटणी चालू आहे वाटणी.
मी फायनल सांगताय तुला.
पाच हजाराच्या पुढे गेले. त्या यांचा लिलाव चालू आहे. हम्म इकडे वाटो वाट लावले. अरे अजून एक गावाला येते का वासू भाऊच्या व्हिडिओ करा आयलो वाजवायला आले पाजात. या मावशीन देखा कसलाच मोठा मोठा मावरा इकावला पैसले सगळे. या सर्गेला लेबूर बोलतात. हे पापलेट, हे सफेद पापलेट आणि हे मोठे मोठे सुरमई आहे आणि कोलबी आहे. चोलट आहे चोलट. हे इकडे इकणार नाही बसल्यात अशा लाईनीत. आता हलवो हात, सर्ग हात, लेबूर आहे, कोलबी. म्हणजे मावरा देखून कोण पण हत येऊन बावरल. आता येता नाही ना कोणतरी माहितीवाला पण माणसं घेऊन येऊचा, म्हणजे चांगला मावरा भेटते. आणि या सगळा आत्ताच आलेला मावरा आहे.
आणि मावरा आहे ना आजच येणार आणि आजच सगळं खपणार. एवढी गर्दी पण होत असतात, जबरदस्त गर्दी ती देखू शकता तुम्ही. ते देखा ते बहुतेक आमचं जे खलाशी भेटलं ना आता काम करणार ते तर सांगतात आता हे खपात आईले भेटतं, तरी पण गर्दी देखा. आता बोलते संपत आईले. कायचा बारका बारका मावरा पण साधा सिंपल, डोम्या डोम्या वाक्य मंदिला करली.
नाही, कुठली पिशवी?
ओ धनेश, <laughs> धनेश धावपलीत आहे. हलवा बारक बारक, हे देखा पाल, करली, कोलवी, मंदिला, बग्यो, सगळ्या प्रकारचा मावरा आहे. ए टू झेड ऑलमोस्ट सगळ्या प्रकारचा. आता सुका मावरावाले पण आहेत. सुका मावरावाल्यांच्यात पण बरेचसे व्हरायटी आहेत.
हे देऊ सुकट सोरा हे गण्या.
हम्म कसा आहे सोडा?
कुठला पाहिजे? ह्यो नाही ते हजारला आहे.
हे हजार. हे
उगं सुकट सगळी शंभरला आहे. ह्यो घेतला अठराशेला आहे, तो घेतला नाही, आता आम्ही नाही लावत बाबा उभा.
तसं सरळ सरळ सोडा भेटतो तो ना? हो का?
कंबर दुखते बाबा ते.
हा ना, याला जास्त नाही मेहनत लागत काय, याला डायरेक्ट सुकात घालवायचा. ते सरळवाला सोडच नाही भेटत आम्हाला पण. एक खारं मस्त काय कुपो आहे काय?
खारा मासा देऊ काय?
काय आहे कुपाय? सुरमई. सुका मावरा आहे का? अंबारी, बोंबील, सुकाट आणि कोलबी आहेत जास्त करून. ते एक सुका मावरावाले पण आहेत. आणि ज्या काय वस्तू वाहतात ना, डिझेलचं डरम बिरम किंवा मावराच्या पाट्यो बिट्यो, त्यासाठी बैलगाडी. आणि आताच तुम्हाला थर्माकोलची पेटी वगैरे घ्यायची असेल ना लगेच, तर ती पण आताच भेटते. थर्माकोलची पेटी पॅक बिक करून देते का, आता पॅक करून देतात चिकाटपट्ट्याने. आणि बर्फ पण लगेच भेटतं. आता जी या मोठ्या बोटीचं काम पण चालू आहे. आणि आता आहे ना कोलबी वगैरे किंवा ऐसा मावरा वगैरे आहे ना शाप करून पण देतात. या गोष्टीचं थोडंफार काय चार्जेस होतील ते घेतात. इथे का आता कोलबी शाप करून देते स्वतः, ते पण कोलबी शाप करतात त्यांचं देखून. इकडं पण कोलबी आणि माकले शाप करून देते, माकले.
हे का कसला रेती भीती पण वाहतात वाटतं. रामदास दा जेवण नाही निघता होता या काय भावतात बरं पिशव्यात ना ऐसा मुशाचा नाही जाता होता नवरं काढायचं आहे ना तेव्हा लवकर चालल्या.
कुठली पोस्ट? बरं बरं गांजा आहे.
हॅलो बोलो आयल्यासारखे व्हिडिओ बनवून
सकाळचं येऊ पाहिजे, लई गर्दी असते सकाळची मस्त.
याच्यापेक्षा पण ना.
मग याच्यापेक्षा काहीच नाही, लई गर्दी आहे.
हम्म. आणि जाम मावर असतं. हा ना चालेल येता. हम्म हम्म.
हो लावड्या.
चला निघता होता कारण आम्हाला नवरो काढायचो आहे बँजो वाजवसाठी आयल्या.
हॅलो, काय बोलतोय?
ॲक्च्युली या बाजाराच्यात ना व्हिडिओ यूट्यूबवर जाम अवेलेबल आहेत, पण आयल्यासारखा भेट दिली पाहिजे, हे देखला तरी पाहिजे कैसा असतं या मार्केट.
लग्न मी पाहिजे वाजव करत भाऊ. काय बोलतोयस?
मार्केटची चर्चा जाम असतं या. आणि मावरा एकदम मोठा मोठा ताजा ताजा आणि सगळ्यात बेस्ट किमतीत.
हो भाई, बालेसला भेटू चाललोय,
सगळ्यात खास गोष्ट म्हणजे जर होलसेलनी आपल्याला जास्त मावरा घेत असेल ना तर खाडींचा मावरा बोटीत गेलेले असतात चार चार पाच पाच दिवसात एकदाच सगळा मावरा जमून आणतात आणि परत घेऊन जातात.
बालेसला भेटू चाललोय. घरात होतो. मग काय एवढं बाजार पाठवून दिवसा लवड्या आणि पाठवून पाठवून पाठवून
आमच्या गावांचं खलाशी हात ना, तर त्यामुळे त्यांच्याकडून माहिती भेटत असतं.
हे पाठवतो तुझे
तर असो उशीर राहिलो आणि लवकर चालल्या तुमच्यासाठी व्हिडिओ बनवली आयल्यासारखा आणि मना पण देखावला भेटला बरेचशा गोष्टी.
आवाज काय झाला तुझा असो कसला आवाज लवड्या तू चल. मग काय बोलतोस?
मावरा देखला ना की तोंडाला पाणी सुटलाच पाहिजे.
लग्नाला आता कुठे? आता मला पण नवरा काढून जायचं, पाहिजे चाललो आपल्या बंदरला.
एक आवड बघून व्हिडिओ बनवली, तुमच्यासाठी बनवली. कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
मग अरे बघतोय, मी नाही केला, बघतोय झाला असला तर वगैरे चुकून.
व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओ.
काम कर.
बाय.
बघ कसं बाजार
हम्म
बाजार बघ कसा भरलाय.
तो पुढे भाज्यावाला पण बसले.